नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ता. आज आपण या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये आहोत आणि अंबाजोगाईमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांची सभा आहे. एक 1.5 किलोमीटर या ठिकाणी सभा समोर आहे. इथं पार्किंग आहे. पार्किंग या ठिकाणी जिथं होती तिथून थोडं पुढं एक वडाचं झाड आहे, तिथं आपण रसवंती पिपळाचं झाड आहे, तिथं थोडं आपण बसलेलो. तिथं या ठिकाणी आपण सर्वप्रथम या महिला पाहून घ्या. त्यांना आपण विचारणार आहोत की इथं महिला कुठल्या आहेत, कशासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी आणखी इकडं या ठिकाणी देखील महिला आहेत, या देखील महिला पाहून घ्या. अशा या ठिकाणी महिला आहेत की कशासाठी या महिला आलेल्या आहेत किंवा मग त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहेत. काय विषय असणार आहे. आजी, कुठून आलात?
गावंदारा.
एकदम जवळ या. या जवळ. कुठून आलात?
गावंदारा.
गावंदारा.
हां.
काय इकडं काय चक्कर? इकडं सगळ्या महिला आहेत, इकडं महिला आहेत, इकडं महिला आहेत. सांगा की कोणीकडं आलात?
हा?
काय नाव आहे? कशासाठी आला तिकडं सांगा की.
काही नाही, ह्याच्यासाठी आलं, सभासाठी.
कोणाची सभा आहे?
मोदी साहेबाची.
मोदी साहेबाची काय ऐकायचं मोदी साहेबाकडून?
हा, हो. ऐकायचंय ना सगळं हे मतदानाचं.
बरं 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 सगळं ऐकायचंय.
हो. हो.
कोणाला पसंती तुमची? कोण आहेत लोकसभेचे उमेदवार?
हा.
लोकसभेचे उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
हो.
कोण आहे?
पंकजाताई मोदी.
दुसरे उमेदवार कोण आहेत?
हे काही आहेत.
तेच.
हो.
पंकजाताईसाठी आलो.
पंकजा ताईसाठी आलात?
हो.
झूममध्ये घ्या इकडे. पंकजा ताईसाठी आलात?
हो.
पंकजा ताई येणार काय इथं?
येणार आहेत ना मोदी.
आणखी कोण येणार आहे?
मोदी साहेब.
मोदी.
हो.
बर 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 पगार वगैरे चालू आहे का?
काही नाही चालू तसलं.
नाही, तरी पण मोदीकडे आलात?
हो, आलो.
हा हा.
पगार नाही, काही नाही, पण त्याच्यासाठी आलो.
प्रेक्षक हो, तुम्ही या ठिकाणी महिला पाहून घ्या. या महिला कशासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत विचारून घेतो. तर मोदी यांची सभा आहे, मोदी यांची सभा ऐकण्यासाठी मी या ठिकाणी आम्ही आलो आहोत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. 10, 20, 25 किलोमीटरपासून ते अवघ्या 100 किलोमीटरपासून या अंबाजोगाई या ठिकाणी असणाऱ्या सभेसाठी, नरेंद्रभाई मोदी यांच्या सभेसाठी या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. एकंदरीतच काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
सीताबाई मुंडे.
मुंडे. कोणीकडे आला तिकडे सगळ्या महिला गावाकडून सोडून ते?
सभा आहे काय आलोत पंकजा.
काम धंदे ते सगळं सोडून?
हो, आलोत ना.
आलात. सभा कुणाची?
मोदी साहेबाची सभा आहे, पंकजा ताईला मतदान करायचे ठासून आपल्याला.
हसून करायचे.
हा.
तुमचं काय, तुमची कोणाला पसंती आहे?
पंकजा ताईला.
पंकजाताईची. अशा देखील प्रतिक्रिया इथं महिलामध्ये आहेत. बरं, एक प्रश्न विचारतो ताईला. ताई, पंकजाताई सगळे पंकजाताईच म्हणतात, पंकजाताईच का?
पंकजाताईशिवाय आम्हाला मतदान दुसरीकडे करायचंच.
का, कारण काय असणार आहे?
हा.
कारण काय असणार आहे?
कारण म्हणजे ते आमचं हेच आहे यार.
काय?
पंकजाताईशिवाय नाही करायचं सगळे.
एक महिला आहेत म्हणून पंकजाताई.
हा.
तिकडं शेतकरी पुत्र सांगतात बजरंग बाप्पा आहेत, अशोक हिंगे आहेत.
नाही. नाही करायचं त्यांना.
नाही करायचं.
नाही करायचं.
अशा देखील प्रतिक्रिया प्रेक्षक हो या ठिकाणी या अंबाजोगाईमध्ये आहेत. अशा प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतो. संपूर्ण या महिला आहेत. काय सांगाल, कोणाला पसंती लोकसभेत काय आहे?
कमळ.
कमळ. कोण आहे कमळाचा उमेदवार?
पंकजाताई.
कोण आहे?
आमचं बी तेच आहे.
काय?
कमळच.
कमळच. त्याच्यासाठी आलात? कुठून आलात तुम्ही?
आम्ही ताईसाठीच आलो. आम्ही गावंदरा.
गावंधारेहून आलात, त्यांच्यासाठी आलात.
हो.
संपूर्ण महिला त्यांच्यासाठी आल्यात. या ठिकाणी आपण पाहू शकताय, समोर 1-1.5 किलोमीटरवर सभा आहे आणि त्या सभेसाठी या ठिकाणी 50, 60, 70, 80, 100 किलोमीटरवरून या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. त्यांना आपण विचारून घेतो तर सांगतात की आम्ही मोदीचं भाषण ऐकण्यासाठी आलो, आम्ही पंकजाताई मुंडे यांच्यासाठी या ठिकाणी आलो, असं या महिला सांगतात. काय नाव आहे?
आशाबाई.
कोणीकडे आले इकडं कामधंदे सोडून?
पंकजाताईसाठी.
बरं, पंकजाताईसाठी. पंकजाताईच का?
त्यांच्या अपेक्षा मोठ्या आहेत.
काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आपल्या बी त्यांच्याकडून अपेक्षा आहेत.
काय अपेक्षा आहेत?
आपलं हे आपल्याला सगळं हे करणार, सगळ्याला आपल्याला हे करणार, साथ देणार, ते त्या अपेक्षा आहेत म्हणून आपण त्यांच्यासाठी इथपर्यंत आलो आहोत.
हा, काय करणार? बरं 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 एक महिला म्हणून आलेला आहात.
महिला म्हणून बी त्यांना साथ देण्याचा आहे आणि पुन्हा त्यांचे विचार बी मोठे आहेत.
अच्छा अच्छा. काय त्यांचं काय आहे तुमच्या गावासाठी काय दिले का त्यांना?
हा, गावासाठी भरपूर त्यांचा आमच्या काय बी सर मदत करायला हा.
काय दिले? काय दिले? काय बी मदत केली. अशा देखील प्रतिक्रिया मित्र हो या ठिकाणी आहेत. समोर 1.5 किलोमीटरवर त्यांची सभा आहे. आजी, वय किती वय?
मला नाही कळत.
अंदाजे 90, 80, 100 आहे का?
100 असं.
इकडं कुणीकडे आलात? तिकडं शेतात बसायचं सोडून ऊन पडायला लागलंय खूप.
हे सभा ऐकाया. सभा ऐकाया.
सभा ऐकायला.
हो.
कोणाची सभा आहे? सभा कोणाची?
पंकजा व्हायची.
पंकजाताईसाठी आलात.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. या ठिकाणी 70-80 वर्षाच्या महिला देखील या ठिकाणी आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे पंकजाताई मुंडे यांना पाहण्यासाठी, नरेंद्र मोदी यांची सभा ऐकण्यासाठी आम्ही आलो. काय नाव आहे?
भागाबाई.
भांगाबाई. किती वय आहे?
50-60 असेल ना.
50-60 असेल, जास्त असेल?
नाही.
बरं आजी, आजी किती लांब आहे तुमचं गाव इथून?
लांब आहे ना.
किती लांब आहे?
दारूच्या खाली.
ऊन पडतंय, टेम्परेचर वाढलं इकडं. उन्हाचं कसं आला तिकडं, कशासाठी, काय कारण?
ताईसाठी आलो.
ताईसाठी आलात.
हो.
सभा कुणाची?
ताईची.
ताईची सभा आहे.
हो, मोदी साहेबाची. ताईची.
मोदी साहेबाची.
हो.
पगार वगैरे चालू आहे का?
हा, नाही ना पगार ना.
नाही, तरी पण आलात.
तरी पण आले.
मग काय अपेक्षा आहेत?
काय चांगलं चांगलं पाहिजे ना त्यांचं बी, म्हणजे आपल्याला बी जमतंय ना.
हा, बरं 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 बरं.
हो.
किती महिला आल्या तुमच्या गावातून?
आमच्या काय किती आले तू?
किती आल्या?
50-60.
इथे तो जास्त दिसतायत, इकडं दिसतायत.
<laughs> नाही, पांगलेले तू.
मागलेले आहेत हा?
हा.
100 एक आलं.
100 आल्या. असं देखील प्रतिक्रिया प्रेक्षक या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत बीजेपीचे, बीजेपीना समर्थन करतायत. 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर सभा आहे. या ठिकाणी पार्किंग आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. इथं रस पिण्यासाठी या ठिकाणी महिला दिसत आहेत. एकंदरीतच काय सांगाल, काय महिला तुमच्या गावच्या आहेत का, नेमकं मग काय विषय असणार?
या ठिकाणी गावंदरा, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणाहून जवळपास 100 महिला या ठिकाणी नामदार ताईसाहेबांचं भाषण आणि आपल्या मोदी साहेबांचं या ठिकाणी जे संबोधन करणार आहे देशासाठी, त्यासाठी आलेलं आहेत आणि उत्साहामध्ये आलेले आहेत.
बर बर बर
त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ताईसाहेब ह्या खासदार होणारच आहेत. खासदार नसून त्या देशाच्या या ठिकाणी केंद्रीय मंत्री होणार आहेत. त्यामुळं ह्या महिलांचा प्रचंड अशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी ताईसाहेबांना आहे.
आहे.
एकीकडे आपण पाहताय की महिला इतकं टेम्परेचर वाढतंय तरी पण या ठिकाणी महिला या सभेसाठी खूप उपस्थिती लावतायत. महिला या ठिकाणी आपण पाहू शकताय. या ठिकाणी आणखी महिला आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की या ठिकाणी इतक्या दूर त्या सभेसाठी आलेल्या आहेत, मग काय त्यांच्या मनात आहे, काय ऐकण्यासाठी, काय ऐकायचे मोदीची सभेसाठी, काय ऐकणार आहेत मोदी सभामध्ये, काय ऐकणार, त्यांचे काय विचार घेणार आहेत,
आम्ही काय, आम्ही विचार काय घ्यायचा, मतदान करणार त्यांना भेटायला.
कोणाला करणार आहेत मतदान?
मतदान पंकजा ताईला, मोदी सरकारला बी.
पंकजा ताईलाच का? मोदी सरकारला बी?
हां, दोघांचं बी.
तिकडं दुसरीकडे काँग्रेसचं सरकार आहे की?
नाही.
नको नको म्हणतायत, नको म्हणतायत, आजी हसतायत. काय काय नाव काय?
माझं नाव अनुसया.
अनुसया.
हो, गोरे.
सुजलबाई नवा.
बर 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 बर. काय इकडं वय, तिकडं ऊन पडायला, इकडं कशासाठी आलात, काय कारण
मोदी साहेबाला आणि पंकजताईला भेटायला.
भेटायला आलात?
हो.
बरं बरं. आता भेट होईल का तिथं एवढ्या गर्दीमध्ये?
आता नाही भेटलं त्यांचं ऐकन तर होईन उलटी ना.
ऐकायसाठी आलात?
हा, ऐकून तर येईन काही कानात.
बर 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 बर.
हो हो.
त्याच्यासाठी या ठिकाणी आलात. काय आहे आजी, तुमचं किती वय आहे?
वय आमचं आहे 70.
70 आहे, 70 वय आहे. पण काय इकडं तिकडं घरदार सोडून इकडं कुठं?
इकडं साहेबाला भेटायला आलो, मोदी साहेबाला, पंकजा ताईला.
बर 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 बर. मोदी साहेबाला.
हो.
काय नाव आहे?
अनिता लक्ष्मण मुंडे.
काय प्रश्न आहेत महिलाचे, आहेत का काही प्रश्न?
काय नाही प्रश्न, भेटाय आलो पंकजा ताईला.
काय प्रश्न नाहीत? आता भेट होईल का मग?
नाही भेटलं.
पाणी आहे का प्यायला?
पाणी आहे का प्यायला? का नुसतंच भेट होती मग तिचं.
मग सांगा सांगा सांगा.
पाणी आहे का प्यायला? ते पाणीच नाही प्यायला आम्हाला.
तुमच्या गावाला?
नाही, हे आडात सोडते तर कवा मग 8 रोजाला एकदा येतंय.
बरं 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 बरं.
हो.
मग त्यांच्याकडे अपेक्षा, त्यांना काही मागणी असेल ना मग?
हा, मग पाणी हे करावं की आम्हाला घरं दारं द्यावे तर घरं नाही तर.
बरं बरं. त्यासाठी आलात का मागण्यासाठी?
हो हो.
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी TV 10 वादळ वार्ताच्या विशेष अपडेटमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेतली की मोदी यांची सभा आहे, 1-1.5 किलोमीटरवर सभा आहे. या ठिकाणी पाठीमागं पार्किंग आहे. या ठिकाणी शेकडो महिला या ठिकाणी आपल्याला मिळालेल्या आहेत. 100 किलोमीटरच्या आसपासून या ठिकाणी महिला आलेल्या आहेत असे देखील या ठिकाणी सांगतायत. वेळोवेळी आपण अशीच अपडेट घेणार आहोत. कॅमेरामन सुंदर मी बाप्पासाहेब भांगे, अंबाजोगाई इथून.
काय नाही, माझं नाव अशोक मुंडे आहे.
हां,
आम्ही चिखलबीडवरून आलेलो आहोत.
बरं. खूप दूरून आला तिकडं काम वगैरे सोडून.
नाही, सभा म्हणल्यामुळे आलोत ना.
बरं बरं बरं.
हो हो, मोदी साहेबांची सभा आहे.
मोदी यांची सभा आहे. बरं, काय 2 टर्मचं सरकारचं त्यांचं कसा वाटलं कार्यकाळ?
नाही, कार्यकाल चांगला आहे.
काय चांगलं होतं त्याच्यामध्ये?
चांगले गावचे रस्ते, गावाचे रस्ते झालं, पाण्याचे रस्ता आमच्या गावचा नाही, पण आमचा होईलच ना.
तुमच्या गावात काय रस्ता झाला का एखादा?
दुसरे झालेत म्हणजे आमची पण होणारच आहे.
झालेला नाही.
पाण्याचं पाईपलाईनीचं गावातलं चालू आहे काम, ते बी होत आलं.
बर बर
पुन्हा.
प्रीतमताईनं आपल्याला माहीत आहे की मागच्या 10 वर्ष झालं प्रीतमताई खासदार होत्या.
बर.
खासदारकीच्या काळामध्ये जवळजवळ 11 नॅशनल हायवे बीड जिल्ह्याला जोडण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय प्रीतमताईनं केलं. एवढंच नाही तर पंकजाताईनं ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस आतोनात निधी जे मी तर म्हणतो महाराष्ट्रात कोणत्याच जिल्ह्याला एवढा निधी आला नव्हता तेवढा पंकजाताई मुंडेंनी या बीड जिल्ह्याला निधी दिला.
बरं.
एवढंच नाही तर जलसंधारणाचे अनेक कामं या ठिकाणी पंकजाताईनं केले, जेणेकरून मोदीच्या हाताने त्यांना पुरस्कार मिळाला. बालविकास खातं होतं.
तुम्ही इतके कामं सांगताय, पण एकीकडे अशी चर्चा आहे की 2 टर्मचा त्यांचा जे कार्यकाळ होता तो निष्क्रिय ठरवतायत काही लोक.
अगदी लबाड आहे, खोटं बोल पण रेटून बोल अशी परिस्थिती ह्या विरोधकाची, यांच्याकडे मुद्दा राहिलेला नाही. आज 2 दिवस झालं तुम्ही ते जे उमेदवार आहेत त्यांचं 2 दिवस झालं तुम्ही बातम्या बघतात, ज्यांचा व्हिडिओ बघतात काय चालू आहे ते, त्यांचा जे मागचा मुद्दा आहे तो पुढं आला, कालच्या केसमध्ये केस दाखल झाली ती. त्यामुळे त्यांच्याकडे काय चंदन चोरीचा जो मुद्दा होता त्यांचेच कार्यकर्ते होते त्या चंदन चोरीमध्ये आणि तेच भाषणं टोकीत होते.
काय मुद्दा होता? बर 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 बर
आज 15 दिवसापूर्वी त्यांचेच तेच लोक आज चंदन चोरी 2 कोटी रुपयाचं चंदन या ठिकाणी सापडलेलं आहे.
हां,
एवढंच नाही तर ज्या ह्या उमेदवाराने गेल्या 5 वर्षामध्ये सगळ्या मराठा समाज सगळ्या समाजाचे 5 लाख मतदान घेतलं होतं, परंतु हे म्हणतात की प्रीतमताई कुठं दिसली नाही, पंकजाताई कुठं दिसली नाही, परंतु मी म्हणतो की हेच उमेदवार कुठं बिळात जाऊन बसले होते ह्याचा पत्ता नाही.
याच्यावरच त्यांचं एक स्टेटमेंट आहे की जो उमेदवार निवडून आलेला असतो त्यांना फिरायचं असतं, मी कसा फिरू, असं त्यांचं स्टेटमेंट.
अगदी चुकीचं आहे. जो पडलेला उमेदवार जरी असला तरी त्यानं जनतेची सेवा निश्चितपणे केलीच पाहिजे ह्या मताचा मी माणूस आहे. आम्ही सुद्धा ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद पंचायत समितीत आम्ही पडलो तरीसुद्धा आम्ही ते काम सोडित नाहीत, जेणेकरून जनतेत राहिलं तरच जनता पुढे स्वीकारित असती. हे उमेदवार अगदी कुठंच करोनाचा काळासारखं मोठं भयंकर संकट.
नाही, बरोबर आहे, पण आता पंकजा तरुणांचे प्रश्न सध्याच्याला जर बघितलं तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रोजगाराचा एक प्रश्न आहेच.
बरं, तरुणांचे काय प्रश्न आहेत?
त्याच्यानंतर आपल्या बीड जिल्ह्याला पाण्याचं,
बरं, तरुणांचा रोजगारांचा प्रश्न आहे तर तो कसा सोडवला पाहिजे, तुम्हाला असं काय वाटतं?
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये काही MIDC आणणे
तुम्ही MIDCचं नाव काढताय, पण जे आहेत तेच MIDC बंद आहेत.
नाही, ते पण सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे त्याच्याकडं पण. त्याच्यानंतर आपल्या बीड जिल्ह्याला पाण्याचंही पाणी यायला पाहिजे आणि ते पंकजा ताईच आणू शकतात. आता सध्या जर केंद्रामध्ये ताईलाच मान आहे, ताईच आपल्या बीड जिल्ह्यासाठी निधी आणू शकतात सध्या. पंकज.
एकीकडे शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा म्हणून वोट मागतायत, काय तुमचं मत आहे?
बजरंग बाप्पा हे जरी शेतकरी पुत्र असले, प्रत्येकाला जमीन असल्यामुळे प्रत्येकजण शेतकरी पुत्र आहे.
बर
पंकजा ताई सुद्धा शेतकऱ्याची मुलगी, ऊसतोड कामगाराची मुलगी.
बर बर बर
पंकजा ताईला जी निवडून द्यायचं, जनतेला जे आव्हान केलंय, जे मुंडे साहेबाचे स्वप्न होतं मराठवाड्याला कृष्णा खोऱ्याचं पाणी, जे हक्काचं पाणी, ते पाणी मिळावा.
बर बर
जे ऊसतोड कामगाराचं महामंडळ, त्या महामंडळाला भरपूर असा निधी मिळावा. त्याच्यामुळं पंकजा ताईला प्रत्येकाला आव्हान केलंय, ताई मला एक 5 वर्ष निवडून द्या आणि माझ्या बापाचं स्वप्न मला पूर्ण करू द्या.
बर. 2 टर्मला 10 वर्ष सरकारनं त्यांना लोकांना निवडून दिलं त्यांना.
लोकांनी निवडून दिलं प्रीतम ताईला, पण ते काही कोरोनात काळ गेला, कोरोनात निधी खर्च करता आला नाही, माणसं वाचवायची पडली होती. त्यामुळं खासदार ताईचा पूर्ण फंड कोरोनाच्या काळात वडला गेला आणि माणसं जगविली. विकासापेक्षा माणूस जगणं महत्त्वाचं होतं.
तुम्ही कुठून आलात?
मी आलो केज तालुक्यातून, शिरपुरा गावातून. माझं नाव संभाजी गायकवाड.
बरं बरं बरं
मी कोळी समाजाचा, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे कोळी समाजाचा. कुठल्या जातीपातीचं राजकारण आहे. मुंडे साहेब हे 18 पगड जातीचं नेतृत्व होतं.
तुम्ही जातीचं नाव काढल्यामुळे एक प्रश्न विचारतोय दुर्दैवानं, जातीपातीचं राजकारण किंवा मग जातीपाती ही कुठून उमगते बीड जिल्ह्यामध्ये?
ही बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद प्रत्येकानं उभा केला, पण मुंडे साहेबाकडे असा एकच कारखाना होता बिगर जातीचा, 18 पगड जातीचं नेतृत्व करण्याची ज्याची क्षमता होती ती स्वर्गीय मुंडे साहेबाची. आणि त्यांच्या पाठोपाठ आमच्या ज्या ग्रामविकास मंत्री, माजी ग्रामविकास मंत्री होत्या पंकजाताई, ह्या काय खासदारकीला उभा राहणार नाही, उगाच विनाकारण खासदारकीला उभा करायची पाळी आली. तरी आमचं पूर्ण बीड जिल्ह्याच्या जनतेचं म्हणणं आहे, ताई जरी गेल्या तरी पहिल्या 25 खासदारात पंकजाताई दिसतील. आणि योगायोगानं मुंडे साहेबाचं ग्रामविकास मंत्रीपद हे पंकजाताईला भेटावं ही आमची भगवान बाबाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि जेणेकरून कृष्णा खोऱ्याचं पाणी बीड जिल्ह्याला भेटावं, मराठवाडा पाण्याखाली यावा आणि सुजलाम सुफलाम व्हावा आणि ऊस तोडण्याचं कोयतं बंद करायचं स्वप्न मुंडे साहेबाचं साकार व्हावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी अंबाजोगाई या ठिकाणी आपण झाडाखाली बसलो आहोत. उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे आणि इथं सावलीला थोड्या वेळ या ठिकाणी बसलेले आहेत नरेंद्रभाई मोदी, जे की आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत. त्यांची अवघ्या काही मिनिटामध्ये, काही तासामध्ये या ठिकाणी सभा चालू होते. वेळोवेळी तुमच्या मनात काय या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्यासोबत एक तरुण आहेत, काय नाव आहे?
विशाल पांचाळ.
पांचाळ. पांचाळ कुठून आले?
डोका सुतार,
हा हा नाही नाही, कुठून आले, कुठून आले?
केज तालुका.
केज तालुका. हा, एकीकडे महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे, जे की तुमच्या केज तालुक्यातील आहेत, त्यांच्याकडे कसं बघताय?
अहो बाप्पा म्हणजे कसा काम चुकार माणूस काय.
बरं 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 काय काम चुकारपणा केलं?
अहो आमच्या सर्कलचा तो जिल्हा परिषद सदस्य होता माणूस.
बरं बरं बरं
कामाचं आश्वासन देणं, काम अर्ध्यावर सोडून देणं आणि ह्या गोष्टी करून आज जर मुंडे घराण्याशी विरुद्ध उभा राहता असेल तो माणूस, तर मला वाटत नाही शक्य आहे बाप्पा लागेल म्हणून.
शक्य नाही.